दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
दिनांक नऊ एप्रिल रोजी गुढीपाडव्याच्या शुभदिनी परंपरेनुसार उरणमधील बोकडवीरा गावातील गणेश मंदिर येथे पंचांग वाचन व ग्रामसुधारक मंडळाची नवीन कार्यकारिणी निवड संदर्भात ग्रामस्थांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. पुढील वर्षाचा पंचांग वाचन झाल्यानंतर ग्रामस्थांच्या सूचनेनुसार व मागणीनुसार उरण पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकाऱ्यांच्या समक्ष नवीन ग्रामसुधारक मंडळाच्या कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यावेळी अध्यक्षपदी सूर्यकांत लहू पाटील यांची तर सेक्रेटरीपदी श्रीकांत पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी जवळपास एकशे नव्वद ग्रामस्थ उपस्थित होते. सर्व ग्रामस्थांनी नवीन कमिटीचे अभिनंदन केले व पोलीस प्रशासनाचे आभार मानून सभा संपन्न झाली. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.